तेजू, त्या बापाची तर आपण पहिली वेळेस चाललो आज रसपोळी खायला, तर तो बाप मी ताटाला वडगण काय लावल का नाही?
अहो, लावतात, वडगण लावतात. एवढं थाटामाटात लग्न केलं, हुंडा दिला, पण तुमचं वाटणच झालं का चालू नांदाचा पुंगा? चला घरी.
अरे बाबा, हुंडा द्यायचा देते, पण वडगण लावतात का नाही मला सांगा अगोदर ते.
लावतात लावतात, चला आधी, उशीर झाला.
हो, लावला पाहिजे बाय, नाही तर पाय मी इतकं वाईट नाही हा कोणी.
हो, लावतात, चला.
हो मामा, अहो किती उशीर झाला हो, आम्हाला जायचं, पेरणी पाण्याचे दिवस आहेत.
असं का? बरोबर.
लवकर आटप ना म्हणा तिला.
बाई झालं असेल तर वाढ पाहुणा गडबड करायला.
आले आले.
अहो, कव्हा पण तिची
काय झालं?
काय नाही घेऊन नका.
अहो आरामानं होत असते, चांगलं होतं जेवण.
हो, कुठं जात म्हणलं तिचं तसंच राहते.
हे घ्या, आलं का? घ्या बरं.
बसा.
रसपोळी आहे हो. करा ना जावा बापू, जेवण करा, चला घ्या.
अहो जावई पहिल्या वेळेस तुमच्या इथे जेवायला, तुमच्या तर काय पद्धत आहे का नाही वडगण लावायची जावायच्या ताटाला?
अहो तसं बोला की हो, आत्ता वटगण लावतो.
बड़ा हरामी हो बेटा।
हे काय लावलं हे?
अहो हे वटगण काय झालं?
त्या येड्याच्या खानदानातली पोरगी केली मग कोणा ठाऊक, हे असं वडगण लावतात का?
मग कसं लावतात आता?
ए तू काय करते, बॅग भर आणि चल, सगळा येड्याचा बाजार इथं.
अहो, लावलं ना पप्पा वडगण.
ते मला जेवण करायचं नाही, तू फक्त बॅग भर आणि निघ.
अहो, वडगण लावलं ना.
अहो जाऊ नका इकडे.